कशी फुडणी आली बघा.
आले आले उठायली माझ्या पाणी टाकून दिलं का? अहो ते काल
लागलं होतं त्याच्या बोटाला, तिखट लागू दे नाही. पहिल्यांदाच आम्ही करायला लागलो. हे काय आपल्याला जमते का बघायचं, पहिल्यांदा करायला लागलो. आमची रुपाली करत होती सगळं बाजरीचं खरोटं पापड्या, तिचं बघून आम्ही लागलो करायला. त्याला हिरव्या मिरची टाकून घ्यायची याच्यात.
आता वरूनच टाकायची.
त्याला काय होत नसतं.
आता तर हिरव्या मिरचीचं माझ्या हाताला लागलेलं आहे बोट.
चमच्यानं टाक, चमच्यानं. शिकायचं शिकायचं काय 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 बघून बघून नाही टाका खायचं. बाजरीच्या पहिल्यांदाच आपण शिकायला लागलो या.
मग काय?
ही आमची कुशी पारुशी आहे, जरबरीन पारुशी असते या.
आपण सकाळ सकाळ पपड्या घालता.
उन्हाच्या आधी परत कसलं ऊन पडतं या.
तर मग आपण तेच केला असता. नीट दाखव नीट.
ह्याचं बघू आपण हा.
खाऊ नको.
नीट दाखव मला, दाखवते.
टाकलं बघा आत्याने ह्याच्यात पीठ.
त्याला काय लागत नाही, दोन सहा नसतं, एका हातात वाटायचं आणि एका हाताने हे करायचं.
आणि इथं ठेवलंय सांडग्यासाठी. आणि इथं बघा काय चालू आहे. काय व काय पाहणी करता काय?
वाढलं का बघतोय का?
कसं खाऊन?
एवढ्या वेळ हाका मारता तर आला नाही.
दिसलं का व्हिडिओ मध्ये खाल्लेलं?
खाल्लेलं तोंड तोंड बघू.
कुठं काय?
आहे का तो कसं चावते तर रवंत चालू आहे की रवंत.
मीठ आहे का बघतोय का?
आहे का मग?
कुठलं आहे आणि काय?
ए, शी.
आला नाही. हाका मारून हाका मारून जमली.
मीठच नाही.
आला नाही.
कधी आलं नाही?
मग?
आंघोळ करतो.
मग घेते शिस्त पीठ हे आता.
कशाचं काय?
बाजरीचं बाजरीचं.
आज मीठ मीठच करते तर तुमचं तुम्हाला लागतंय खरड, मग आम्ही खरडच करावं का?
एवढं ठेवू आपण ह्याला सांडग्याला.
शिजून आता पापड्या घालायला घ्यायचं, ह्या पातेल्यात वतायचं आहे.
असं करून वाटायचं.
तिथं खाटावर पण सगळं हातरून ठेवलंय. चला. आता तुम्ही एक दोन पापड्या घाला, माझा काढा. पसरवायची गरज नाही दिसते. तू काढते का? हे खालचा खालचा तुकडा घे.
घातली बघा पापडी ह्यांनी.
एक पातेलं झालंय, अजून आणता पीठ.
हम्म.
झालं बघा, कसल्या गरगरीत खाट भरून पापड्या झाल्या. होय, हिला पापड्या घालायच्या होत्या. येते का तुला पापडे तर घालता? सांडगं घालू लाग, जाऊ दे. तर अशा पापड्या झाल्या बघा, एक नंबर गरगरीत. टेस्ट तर असली भारी लागाली आत्या, काय सांगूच नका. आता जेवढी टेस्ट लागाली, वाळल्यावर पापड कुडुम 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 खायला तर लय मजा येणार आहे. तर झालं बघा सांडगं वगैरे घालून आमचं. मी सांडगाच खायला लागले. असं सांडगं घातलं वा. मगच झालं शिजवून वगैरे. मग आता सांडगं टाकून घेतलं. आता हे वाळू द्यायचं. इथं सालपापड्या, इथं सांडगं, सगळं ओकेमध्ये खटाखट झालेलं आहे. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला, आमचं सांडगं पापड्या कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पण आवडलं तर तुम्ही पण बनवा. चला, टाटा, बाय बाय.